Hi, Mary.
थोडक्यात वाचलो. का रे, काय झालं? अरे, मी चीज खात होतो आणि मेरी, हे ऐकून मला इंटरनेट फिल्टर्सबद्दल तुला सांगण्याची एक छान कल्पना सुचलीय. खरंच? मी काही केलं तरीही तू मला शिकवतोस. फारच छान. मी पुढच्या वेळी काही शिकवताच येणार नाही असंच काहीतरी करतो. <laughs> बरं, चल कम्प्युटरकडे. सुदैवानं सीड बॉस्कोला बाहेर घेऊन गेलाय. अरे घाबरू नकोस, तो मला नाही त्रास देत. हम्म, बरोबर आहे. हा, तर तुला काय सांगायचं होतं मला? मेरी, जेव्हा तू घरामध्ये आणि त्यानंतर बिळामध्ये पळत आलास तेव्हा तू फिल्टर्समधून पार झालास. त्यामुळे संकटे एकामागे एक निघून गेली. हा, आत्ता त्याचा विचार केला तर मी चांगलं डोकं वापरलं. हम्म, तर कम्प्युटर सुद्धा तसंच काहीसं इंटरनेटवरील डेटाच्या बाबतीत करू शकतो. खरंच? म्हणजे नको तो डेटा आपण टाळू शकतो? नक्कीच. आपण साइट्स बंद करणे किंवा नको असलेल्या इमेजेस वगळणे असं बरंच काही करू शकतो. पण कोणी असं का करेल? अरे मिरी, इंटरनेटवर जशी माहिती, व्हिडिओज, इमेजेस यासारख्या चांगल्या गोष्टी असतात, त्याचप्रमाणे वाईट गोष्टी देखील असतात. आपलं नुकसान करू शकतील अशा गोष्टी?
अगदी बरोबर. आणि अनेक वेळेला सॉफ्टवेअर फिल्टरचा वापर करून अशा गोष्टींवर बंदी आणणे हे त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा चांगलं असतं. ज्यावेळी लहान मुलं कम्प्युटर वापरत असतील तेव्हा तर हे विशेष महत्त्वाचं असेल, म्हणजे त्यांनी हिंसक आणि भयानक गोष्टी पाहू नयेत. पण मग तिरी, हे करायचं कसं? यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे पॉपअप ब्लॉक करणे. अरे हो, काही साईट सतराशे साठ ब्राउझर विंडोज उघडून ठेवतात जेव्हा पण मी त्यावर काही क्लिक करतो. ते सुरू करण्यासाठी ह्या मेनूवर जा, इथे क्लिक कर आणि पॉपअप ब्लॉक करण्याचा ऑप्शन निवड. हे इतकं सोपं आहे, मस्तच. पण बाकीच्या बाबतीत काय करायचं? मिरी, बाकीच्या गोष्टी टाळून टाकण्यासाठी आपण वेगवेगळ्या वेबसाईट्सचा उपयोग करू शकतो, जसे की open D N S dot com, cyber patrol dot com, cyber sitter dot com आणि सेक्युरानेट डॉट कॉम. ते कसं करायचं? ह्या सांगितलेल्या वेबसाईट्स वेगवेगळ्या पद्धती वापरून सुरू करता येतात. काहींसाठी पैसे लागतात तर बाकीच्या मोफत असतात. म्हणजे युजर्स त्याला आवडेल तो पर्याय निवडू शकतो. हा हा, अशीच एखादी कॅट पेट्रोल डॉट कॉम सारखी वेबसाईट असती तर त्याचा वापर करून मी बॉस्कोला आयुष्यातून घालवलं असतं. <laughs> पण मग तू दिवसभर कोणाला छळणार?